आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मी एका छोट्याशा कावळ्याचं रूप घेऊन भगवंतांबरोबर खेळत असतो. अंगणात त्यांचं जे उष्ट अन्न पडतं तेच उचलून खातो. कित्येक वेळा नारद मुनीही आकाशात येऊन हा खेळ पाहत असतात. आज तुला माझ्या अज्ञान आणि भ्रमाची एक मोठी विचित्र कथा ऐकवतो. लोमस ऋषींच्या आशीर्वादानं माझं इष्टदैवत बालक राम आहेत. म्हणून हे पक्षीराज, जेव्हा जेव्हा श्रीराम मानवदेह धारण करून ह्या जगात आपल्या भक्तांसाठी लीला करतात तेव्हा तेव्हा मी अयोध्यापुरीत जाऊन 5 वर्षापर्यंतच्या प्रभूंच्या बाललीलांचा आनंद घेतो. मी एका छोट्याशा कावळ्याचं रूप घेऊन भगवंतांबरोबर खेळत असतो. अंगणात त्यांचं जे उष्ट अन्न पडतं तेच उचलून खातो. कित्येक वेळा नारद मुनीही आकाशात येऊन हा खेळ पाहत असतात. अनेक वेळा तर ते आनंदानं गातात देखील. अशा प्रकारे एकदा मी श्रीरामांबरोबर खेळत होतो. दासी आत दूध आणायला गेली होती. आम्ही दोघं एकटेच होतो. ते मला पोळी दाखवून दाखवून खिजवत होते. मी जवळ गेलो की पकडण्याचा प्रयत्न करायचे. खेळता खेळता मी त्यांच्या हातून पोळी हिसकावली, म्हणून ते जोर जोरात रडू लागले. आता मी घाबरून त्राही त्राही म्हणू लागलो. मी दीन भावनेनं म्हणालो, प्रभू माझं रक्षण करा, हे सर्व जनांचे रक्षक, माझं रक्षण करा, रक्षण करा.